नमस्कार मित्रांनो, कोकणी_म्हारक्या is here. आता तुम्हाला सांगणार आहे की घराजवळ कोकणातली माणसं गडई वगैरे लावून भाजीपाला वगैरे कसा करतात. गडई म्हणजे काय, झाडाची फांदकी असते जी की सुकलेली असते, म्हणजे वेल ज्या असतात वेल, हे बघा इकडे बघताय तुम्ही, हे बघा padaval वगैरे लागले इकडे. हे जे काट्या लागतात ना सुक्या सुक्या, त्याला गडई असं म्हणतात. कारण की वेळेला सपोर्ट देण्यासाठी काहीतरी पाहिजे ना, तर त्यासाठी झाड दा दिलं, ज्याला सपोर्ट देण्यासाठी जे लावतात झाडाची फांदी सुकलेली, तिला गडई असं म्हणतात. तर हे छोटे छोटे गडे आहेत. हे बघा padaval बघा कसं मस्त लागले. तर हे padaval लावले, परत कारेतंसुद्धा आहे बघा, हे इकडे कारेतं आहे. आणि हा padaval बघा जमिनीसारखा आहे पूर्ण एकदम जमिनीसारखा, म्हणजे जमिनीला टेकून आहे अशा प्रकारे हे आहे इकडे. त्याच्यानंतर इकडे पुढे आला तर काकडीच्या वेळी आहेत, काकड्या पण लागायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, हे बघा काकडी किरली, किरली म्हणजे छोटी असते त्याला किरली असं म्हणतात. तर ही बघा छोटीशी किरली आहे. त्याच्यात अजून कुठे, अरे हे बघा हे मोठी पण आहे, हे का अशी वरती लटकवून ठेवली ती, कोणाचं नजर जाऊ नये म्हणून. तर अशा प्रकारे हे आहे केकडी, <laughs> केकडी नाही काकडीची वेल. आणि इकडे padaval वगैरे लावले ते बघा, padaval वगैरे खूप आलेत. मी फास्ट फास्ट सांगतोय कारण आपल्याला हंडी फोडायला जायचं आहे. आणि आतमध्ये सुद्धा काकड्या बऱ्याच लागलेल्या आहेत, आपण त्याकडे लक्ष नको देऊया. इकडे अजूनही काय, हे बघा वाईड अँगल, थोडक्यात वाईड अँगलमध्ये दाखवूया. हे बघा इकडे पण padaval लागलेत बरे बरे बरेच, दोन आहेत. बघा इकडे खालती सुद्धा मोठा एक आहे आतमध्ये, आतल्या साईडून आहे त्यामुळे तो दिसत नाही व्यवस्थित. मी फास्ट फास्ट सांगतोय, बट जे मला दाखवायचं आहे माझी मार्मिकता समजा तुम्ही. इकडे कोकणातील भाजीपाला केलेला आहे, भेंडे मस्त झालेत. आणि त्या साईडला अरे शेंगा केल्यात, थांबा आपण तिकडे सुद्धा जाऊया. हे कशीचं घर, आणि इकडे सुद्धा जिकडे जाल तिकडे तुम्हाला हे गडई आणि हा पक्षी पण आहे, त्याच्यावर बोंडलू आहे. बोंडलू म्हणजे बुलबुल, प्रॉपर लँग्वेजमध्ये बुलबुल. आणि दाखवण्यासारखं बरंच आहे. इकडे फाटी ठेवली आहेत लोकांनी, सॉरी माणसांनी. इकडे सुद्धा गडई आहेत, तिकडे काकडे अजून लागले नाही. आणि हे भुईशेंगा, तर शेंगांचं त्यांची सुद्धा शेती केली आहे, तर त्यांना जे खत वगैरे टाकतात ते टाकले इकडे, म्हणजे गवत वगैरे काढून बेन्नी वगैरे, जशी की बेन्नीची व्हिडिओ तुम्ही बघितली असाल, नसेल बघितले तर चॅनल व्हिजिट करा, चॅनलचं नाव कोकणी_म्हारक्या. आणि जाऊ दे त्याच्याबद्दल नको, नंतर बोलूया. आणि हे बघा, तर मी आलो आहे आतमध्ये, तर इकडे पण padaval बघा किती लागले ते बघा. आपण खूप सारं बघितलं, कारली बघितले, padaval बघितले, हा दुधी भोपळा इथे. त्याच्यानंतर हे बघा दुधी भोपळा इथे लागला आहे, हा आहे दुधी भोपळा. आणि इकडे padaval बघा किती लागले तिथे एकाच ठिकाणी. हे बघा अशा प्रकारे ही आहे कोकणातल्या भाजीपाला करण्याची पद्धत, गडई. ह्या बघा ह्या गडई आहेत, हे सपोर्ट जो वेळीला सपोर्ट दिला जातो त्याला गडई असं म्हणतात. तर अशा प्रकारे तिथं पण एक काकडी लागली आहे, काढू काय पण नको, त्यांना माहिती आहे. माझी व्हिडिओ बघणार त्याच्यानंतर बोलतील हा बघूनच काढलेला नसेल. तर अजून सांगण्यासारखं बरंच काही आहे. हलवा आहे, हलवा म्हणजे काय नाचणी, नाचणीची शेती आहे ही. सांगण्यासारखं बरंच काही आहे, पण आता कुठल्या व्हिडिओत काय सांगू ते मला कळत नाही आहे. जसं की तुम्हाला बोललो काकडी आहे बघा, इथं पण काकडी लागले.
तर रात्री पोरांना घेऊन येतो. म्हणजे मी आता मी निघणार आहे उद्या दुपारी, हां म्हणजे दुपारी ना, तर मग आज रात्री पण सगळे काकड्या चोरतो. म्हणजे गावाला बोंबाबोंब झाली तरी कोकणी म्हारक्या इथं नाही, कोकणी म्हारक्या गेला मुंबईला आणि मला अशा प्रकारे आहे. त्यानंतर हे बघा, आईच्या गावात हे काय तीळ गेलेत ना, तीळ आहेत. हां हो, आईला इकडे जाणार कसं यार, काय भाजी मळा केला यार, खतरनाक. हे तिळाची झाडं आहेत, हो तिळाची झाडं आहेत. कसे एकदम सिस्टमॅटिक. आणि त्याला आहे ना ही लावले, काट्या बांधल्या आहेत आणि काट्यांना रशी वगैरे बांधले, त्याच्यामुळे ते एकदम सिस्टमॅटिक दिसते. चला आता बंड्याच्या घरी जाऊया आपण, तिकडे पण काय पा भाजीपाला केला आहे का केला आहे का बघूया. नाही इकडे काय भाजीपाला नाही गेला आहे, सर्व गवत बघा किती वाढलं आहे, खूप गवत वाढलं आहे. आणि जरा हे सिस्टमॅटिक आहे ना, तिकडून दाखवतो त्या साईडून, म्हणजे अजून तुम्हाला छान वाटेल. आता इकडून ते कळत नाही आपल्या ॲक्च्युअलीमध्ये, त्या इकडून मस्त एकदम, आणि साईज पण त्यांची हाईट पण बरोबर आहे. तर तुम्हाला तिकडून हे बघा ना, नाही इकडून दिसत नाही व्यवस्थित. हे बघा तीळ आहे ते, अजून हे अजून आलेच नाहीत. हे असं वातावरण इथलं कोकणातलं. हे बघा इकडून बघा किती मस्त वाटतंय, सिस्टमॅटिक. तर अशा प्रकारे होती कोकणातली थोडक्यात माहिती दिली, कारण खूप घाई आहे आपल्याला जायचं हंडी फोडायला. तर ही होती कोकणातली भाजीची माहिती, कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे कोकणात गडई म्हणजे काय, गडईवरती काकडी लावतात, घोस कारले लावतात, दुधी भोपळा लावतात, padaval लावतात. तर तुम्ही आता हे बघितलं सर्व. तर अशाच प्रकारच्या कोकणातल्या रिअल व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे कोकणी म्हारक्या. आणि भेटू अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये. आता हंडी फोडायची व्हिडिओ काढायला जातोय मी तिकडे, आता पोरं बोंबाबोंब करतायत, तर तिकडे आता पोरं जमली आहेत, तर ती व्हिडिओ बघण्यासाठी सुद्धा चॅनल सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे कोकणी म्हारक्या. अरे हां, आणि आपली ही ओके ठीक आहे, चला बाय बाय.